सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज एक छानशी माहितीप्रद पोस्ट माझ्याकडे आली आहे, ती वाचून दाखवते. विषय आहे विजेच्या लोळापासून विमानाचा बचाव कसा करतात. दरवर्षी पावसाळ्यात आपण कुठेतरी वीज कोसळून झाड जळून गेल्याच्या किंवा टेलिफोनचे खांब उन्मळून पडल्याच्या बातम्या वाचत असतो. काही वर्षांपूर्वी तर मुंबईतल्या चौपाटीवर पावसाची मजा लुटायला गेलेल्या एका मुलीच्या कानाला लावलेल्या मोबाईलवर वीज कोसळली आणि त्यात त्या मुलीचा अंत झाला अशी बातमी होती. आकाशातल्या ढगांवर आरूढ झालेल्या त्या विजेपासून काही किलोमीटर अंतरावरच्या वि जमिनीवरच्या वस्तूंची ही अवस्था, तर मग त्या ढगांमधूनच वाटचाल करणाऱ्या विमानांना त्या विजेपासून किती धोका असेल बरं, असा प्रश्न आपल्याला पडला नाही तरच नवल. पण असं काही होताना मात्र दिसत नाही. एकोणीसशे सदुसष्ट साली एका विमानाच्या इंधनाच्या टाकीवरच वी वीज कोसळल्यानं त्या टाकीचा स्फोट झाला आणि अर्थातच ते विमानही कोसळलं अशी बातमी होती. पण आज मितीला कोणत्याही क्षणी हजारो विमानं जगभर आकाशात उडत असताना अशी दुर्घटना परत झालेली नाही. याचं कारण विजेच्या लोळापासून बचाव करण्याची व्यवस्था विमानांमध्ये केलेली असते. या व्यवस्थेचे अनेक पैलू आहेत. पहिली म्हणजे विमानाच्या पायलटला सतत हवामानासंबंधी माहिती पुरवली जात असते. त्यामुळे जिथल्या ढगांवर मोठ्या प्रमाणात विद्युतभार साचलेला आहे आणि त्याचा निचरा करण्यासाठी तिथं वीज कोसळण्याची शक्यता आहे, अशा भागातून जाताना त्या विद्युतभारांच्या कचाट्यात आपण सापडणार नाही याची काळजी पायलट घेतच असतो. त्या व्यतिरिक्त आपल्या शरीरावरच्या कातडीसारखं विमानाचं सर्वात बाहेरचं आवरण ॲल्युमिनियमचं बनलेलं असतं. हा धातू विद्युतवाहक आहे. त्यामुळे जर त्याच्याशी विजेचा संपर्क आला तर ती वीज त्या कातडीतच फिरून बाहेर निघून जाण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे तिची संक्रांत आतल्या दिशेनं म्हणजेच आतल्या प्रवाशांच्या दिशेनं वळत नाही. सहसा विजेचा लोळ येतो तो विमानाच्या नाकाकडे किंवा पंखाच्या टोकांकडे. तिथून मग तो विमानाच्या कातडीतून विहरत विहरत शेपटातून बाहेर निघून जातो. त्यामुळे विमानाला धोका पोचत नाही. आधुनिक विमानांवर तर स्टॅटिक विक नावाची एक धातूची वात बनवलेली असते, ती बसवलेली असते. ही विद्युत यंत्रणेद्वारे विमानाच्या कातडीला जोडलेली असते. या वातीवर काही धातूचेच काटे असतात. ते विजेच्या लोकांना लोळा लोटांना आपल्याकडे आकर्षित करण्याचं काम करतात. तिथं तसा पोचलेला लोळ त्या काट्यांमध्ये, वातीत आणि वातीमध्ये विमानाच्या कातडीत शिरून बाहेर निघून जातो. शिवाय आतल्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक यंत्रणेवर त्या विजेपासून बचाव करणारं कवच असल्यामुळे त्यातही काही बिघाड होत नाही. विमान सुरळीतपणे पुढं पुढं जात राहतं. आहे की नाही मजेशीर? विज्ञान खूप पुढं गेलं आहे मंडळी. आणि ही जी माहिती मला मिळाली आहे ती डॉक्टर बाळ फोंडके यांच्या कसं या पुस्तकातून मिळालेली आहे. तर डॉक्टर बाळ कोंडके यांचे खूप खूप धन्यवाद की अशी इतकी सुंदर माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. पुन्हा अशा छानशा माहितीसह भेटूया. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.